भारतीय लष्कराचे काही जवान kashmir येथे देसाच्या घनदाट जंगलात मुजाहिदींचा शोध घेत होते. ते मुजाहिदींच्या जवळ आले. मुजाहिदीने त्यांच्यावर गोळीबार केला. मुजाहिदींच्या हल्ल्यात अनेक भारतीय लष्कराचे जवान मारले गेले आणि जखमी झाले. काश्मीरच्या स्वातंत्र्यापर्यंत हे युद्ध असंच सुरू राहणार, ही सूचना आहे आतंकवादी संघटना kashmir tigers यांची. 15 जुलैच्या रात्री jammu kashmirच्या डोडामध्ये आतंकवादी हल्ला झाला. हल्ल्याची जबाबदारी आतंकवादी संघटना kashmir टायगर्सने उचलली. या हल्ल्यात भारतीय सेनेचे 4 जवान कॅप्टन बृजेश थापा, सिपाही बिजेंद्र सिंग दौराता, सिपाही अजय सिंग नरुका, नायक डी राजेश हे शहीद झालेत. काश्मीरमध्ये गेल्या एका महिन्यात 10 पेक्षा अधिक आतंकवादी हल्ले झालेत. पण अचानक इतके हल्ले होण्यामागचं कारण काय आणि हे हल्ले घडवून आणणारे kashmir tigers आहेत तरी कोण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. kashmir tigers ही दहशतवादी संघटना पाकिस्तानी दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदचाच एक भाग आहे. ऑगस्ट 2019 मध्ये jammu काश्मीरमधून कलम 370 आणि 35A हटवल्यानंतर kashmir tigers ही संघटना समोर आली. ऑगस्ट 2019 नंतर kashmir tigers सारख्या अनेक नव्या दहशतवादी संघटना तयार झाल्या. jammu काश्मीरमध्ये दहशतवादी कारवाया होण्यामागे याच संघटनांचा हात आहे. 2021ला श्रीनगरमधील पोलिसांच्या बसवर झालेल्या हल्ल्याची जबाबदारी kashmir tigers संघटनेने स्वीकारली होती. ऑगस्ट 2019 मध्ये jammu काश्मीरचा विशेष दर्जा काढून घेतल्यानंतर सुरक्षा दलांवर झालेला हा पहिला मोठा हल्ला होता. त्यानंतर kashmir टायगर्सने अनेक दहशतवादी हल्ल्यांची जबाबदारी स्वीकारली. 12 जून 2024ला डोडा येथे लष्कराच्या TOB अर्थात टेम्पररी ऑपरेटिंग बेसवर झालेल्या हल्ल्याची जबाबदारी याच दहशतवादी संघटनेने घेतली होती. या हल्ल्यात लष्कराचे 5 जवान आणि एक पोलीस अधिकारी जखमी झाले होते. 9 जुलै 2024ला kashmir टायगर्सने jammu काश्मीरमधला कठुआ जिल्ह्यातील दुर्गम माचेडी भागात हल्ला केला होता. भारतीय लष्कर अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार अशा गटांची स्थापना 2019च्या kashmir स्थितीनंतर आली, ज्याचा उद्देश असं दर्शवलं जाणं होतं की हे हल्ले स्थानिक संतापातून होत आहेत. विशिष्ट गुप्तचरांनी दिलेल्या माहितीच्या आधारावर राष्ट्रीय रायफल्स आणि jammu kashmir पोलिसांच्या विशेष ऑपरेशन्स गटाच्या जवानांनी डोडा शहरापासून सुमारे 55 किलोमीटर अंतरावर देसा जंगल पट्ट्यात कारवाई सुरू केली. 15 जुलैच्या रात्री झालेल्या चकमकीत आतंकवाद्यांनी पळण्याचा प्रयत्न केला, परंतु अधिकाऱ्यांनी त्यांचा पाठलाग केला, ज्यामुळे तीव्र गोळीबार झाला आणि ह्याच गोळीबारात भारतीय सेनेचे 4 जवान कॅप्टन बृजेश थापा, सिपाही बिजेंद्र, सिपाही अजय, नायक डी राजेश हे शहीद झाले. सिपाही बिजेंद्र सिंग दौराता यांनी आपल्या बायकोला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी शेवटचा फोन लावला होता. वाढदिवस साजरा करण्यासाठी सुट्टी मिळाली नाही, पण मी लवकरच घरी येईन अशी आशा सुद्धा कुटुंबाला दिली होती.
नायक डी राजेश एका मेंढपाळाचा मुलगा होता. ते 6 वर्षांपासून भारतीय लष्करात कार्यरत होते. आर्मीत जाण्याचं लहानपणीचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. सिपाही अजय सिंग नरुका दररोज रात्री आपल्या कुटुंबाला फोन करत, पण त्या रात्री हा फोन लावला गेला नाही. भारतीय नागरिकांच्या सुरक्षेसाठी या वीरांनी आपले प्राण गमावले. कॅप्टन बृजेश थापा यांच्या आईंच्या म्हणण्यानुसार बृजेश मार्चमध्ये घरी आला होता, जुलैमध्ये परत येणार होता. आता रविवारीच तर आमचं बोलणं झालेलं आणि आता ही बातमी आली. 26 वर्षांचाच होता माझा मुलगा. पण एक जवान कधी घाबरत नाही. माझा मुलगा होता म्हणून काय झालं, कोणाला तरी सीमेवर जावं लागेलच ना, नाहीतर देशासाठी दुश्मनांसोबत लढेल कोण? असे अनेक जवान गेल्या काही वर्षात शहीद झाले. जम्मू प्रदेश पूर्वी काश्मीरपेक्षा शांत मानला जात होता, पण गेल्या काही महिन्यांपासून जम्मू भागात दहशतवादी हल्ले वाढलेत. 2021 पासून जम्मू भागात दहशतवादी हल्ल्यांमध्ये 70हून अधिक लोकांचा मृत्यू झालाय. यामध्ये सुरक्षा दलाच्या 52 जवानांचा समावेश आहे. या हल्ल्यामध्ये लष्कराच्या बहुतांश जवानांना आपले प्राण गमवावे लागलेत. आता या आतंकवादी हल्ल्यांना पूर्णपणे थांबवायची गरज आहे. आता सरकार यावर कठोर पावलं उचलेल की नाही हे येणारा काळच सांगेल. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.